JALGAON जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चाललाय. बिबट्या आणि तडस यांच्या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांच्या जनावरांचं मोठं नुकसान झालंय आणि परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोपडा तालुक्यामध्ये वनविभागाचे 4 रेंज आणि सहाय्यक उपवनसंरक्षक यांचं कार्यालय असलं तरी सुद्धा नागरी वस्त्यांमध्ये वन्य प्राण्यांचा वावर वाढत चाललाय. पूर्वी सातपुडा पर्वतरांगांमध्ये वन्य प्राणी आढळायचे, पण आता वनविभागाच्या निष्काळजीपणामुळे हे प्राणी मानवी वस्त्यांकडे सुद्धा वळलेत. तालुक्यातील गावांच्या आजूबाजूला पाण्याचे स्रोत आणि लपण्यासाठी जागा उपलब्ध असल्यामुळे बिबट्या आणि तडस यांनी ह्या भागामध्ये स्थायिक व्हायला सुरुवात केली आहे. रात्रीच्या वेळी हे प्राणी गोठ्यामध्ये शिरतात आणि शेतकऱ्यांच्या जनावरांवरती हल्ला करतायत. महिन्यांमधनं अनेक वेळा अशा घटना घडतायत. शेतकरी आणि मजूर वर्गांमध्ये मोठी भीती पसरली आहे. नागरिकांनी वारंवार वनविभागाकडे पिंजरा लावून ह्या प्राण्यांना पकडण्याची सुद्धा मागणी केली आहे, पण अजून सुद्धा ठोस कारवाई झालेली नाहीये. महाराष्ट्रासह JALGAON जिल्ह्यात सुद्धा बिबट्याच्या हल्ल्यांमुळे पूर्वी सुद्धा मनुष्यहानी झाल्याचे उदाहरण आहेत. त्यामुळे नागरिकांचा संयम सुटू लागलाय आणि जर पुढे एखाद्या व्यक्तीला इजा झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी स्थानिक वनविभागावरती येऊ शकते.
सर, चोपडा तालुक्यात वन्य प्राण्यांनी जे हमला केलेले आहे आणि त्या हमल्यामुळे त्या पशुहानी झालेल्या आहे, अशा या सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये किती आहे आणि त्यासाठी आपण काय उपाययोजना केलेली आहे?
जे सप्टेंबर महिना आहे, सप्टेंबरमध्ये जवळपास बिबट आणि तरस मिळून 5 घटना घडलेल्या आहेत. त्यांना आपण पशु आणि नुकसान भरपाई 75% शासन निर्णयानुसार आपण दिलेली. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यात जवळपास 3 घटना झाल्या आणि या महिन्यात बिबट आणि तरसाचं प्रमाण म्हणजे दिसत आता सध्या तरी काही दिसत नाही लोकांना, त्याच्यामुळे काही तक्रारी नाही. या महिन्यात जास्त करून काही तसंच प्रकरण झालेलं नाही.
ज्या भागामध्ये वन्य प्राणी आहे, या ठिकाणी आपण जनजागृती काय करताय?
बिबट जे पशुहानी चालू आहे आणि बिबट ज्या क्षेत्रात आहे, ज्या क्षेत्रात तरसा आहेत त्या ठिकाणी आम्ही एक स्पेशल टीम तयार केलेली आहे लासूर परिमंडळातून आणि प्रत्येक परिमंडळाचे 2-2 वनरक्षक आम्ही घेतलेले आहेत आणि स्पेशली त्यांना एक गाडी दिलेली आहे. ज्या ठिकाणी काही प्रकरण घडलं त्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरा लावणं, त्याचा परकमार करून त्याचं कुठला प्राणी याची ओळख पटवणं आणि त्यानंतर ग्रामस्थांना त्याचं त्यांना मार्गदर्शन करून कुठला प्राणी आहे काय आहे आणि त्यांचं त्यापासून कसं वाचवणं यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन नेहमी चालूच असतं.
नुकसान भरपाई किती दिली जाते सर?
नुकसान भरपाईचे बाजारभाव जे किंमत असेल, समजा गुराची किंमत जर समजा 7,000 रुपये असेल, त्याचं 75% आपण शासन निर्णयानुसार आपण देत राहतो.